माझी सर्वात मोठी चूक ती होती माझी. तर मित्रांनो, तुम्ही ही गोष्ट, ही चूक नका करू. आणि तर सतत तुम्ही, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलाच असाल की बाबा काय काय मी सांगणार आहे आणि तुम्हाला काय माहिती देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लेटेस्टमध्ये आता 2025मध्ये ॲनिमल ट्रान्सपोर्टचे जे ग्राउंड पास झाले आहेत, जे विद्यार्थी ॲनिमल ट्रान्सपोर्टचे जे ग्राउंड पास झाले आहेत, ॲनिमल ट्रान्सपोर्ट, सफाई कर्मचारी, बार्बर, ट्रेडमॅन, ट्रेडमॅनमध्ये कोणता पण असा फील्ड असो, तर मित्रांनो, त्यांचे जे एक्झाम आहे ते एक्झाम कधी येणार आहे आणि केव्हा येणार आहे ते मी सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तर सर्वात पहिलं तुम्हाला जे जे विद्यार्थी ITBPचे ग्राउंड पास झालेत त्या सगळ्यांसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही ग्राउंड वगैरे पास झाला. आणि मित्रांनो, माझं पण ग्राउंड पास झालेलो आहे. मी शिवपूरला गेलो होतो, मध्य प्रदेशमध्ये शिवपूरला गेलो होतो. तुम्ही तिथला संपूर्ण ब्लॉग बघलाच असाल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याची उद्देश हे आहे की आपलं एक्झाम कधी येणार आहे. तर मित्रांनो, ह्याचं ऑफिशियल वेबसाईटवर कोणतं नोटीस वगैरे आलेलं नाही आहे आणि ज्यावेळेस तुमचा एक्झाम येईल त्यावेळेस तुम्हाला मेल येईल आणि तुम्ही सतत चेक करत राहा की बाबा तुमचा मेल बॉक्स चेक करत राहा की तुम्हाला मेल आला का नाही आला. तर मित्रांनो, सतत चेक करत राहा आणि तुम्ही असं इग्नोर करू नका त्या गोष्टीसाठी, कारण ती गोष्ट एक बार मला घडलेली आहे गेल्या वर्षी. असंच मला गेल्या वर्षीचा ॲडमिट कार्ड आहे माझ्याकडं आणि गेल्या वर्षी पण तमिळनाडूला गेलो होतो, तमिळनाडूला आणि MPमध्ये जबलपूरला, तमिळनाडूमध्ये मदुरईला गेलो होतो. तिकडं मदुरईला आलं होतं माझं ग्राउंड आणि मदुरईला होतं माझं ॲनिमल ट्रान्सपोर्टचा आणि जे टेलिकम्युनिकेशनचा होता, टेलिकम्युनिकेशनचा मध्य प्रदेशमध्ये जबलपूरला आलं होतं. तर मित्रांनो, हे दोन्ही ग्राउंड पास झालो होतो. दोन्ही एक्झाम एकाच दिवशी होते आणि असं वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होते. तर मित्रांनो, जे माझ्यासोबतचे जे मित्र होते, मी आता नांदेडचा आहे, नांदेडचे माझे मला दोन पोरं भेटले होते तिथं आणि त्यांची ओळख तिथंच झाली होती. तर मित्रांनो, त्यांचं जेव्हा ॲडमिट कार्ड आलं होतं तेव्हा मला त्यांना मोबाईलवर मेसेज आला होता आणि त्यांना मेल पण आला होता. मग मित्रांनो, काय तांत्रिक अडचणी झाली होती मला माझ्या मोबाईलवर. तर माझ्या मोबाईलवर मेल आला होता पण स्पॅम फोल्डरमध्ये आला होता आणि ती इकडे शो करत नव्हता. माझ्या फोनला मेसेज वगैरे कोणता काहीच आला नाही माझ्या नंबरवर आणि जे मेलला होता, मेलला आला होता पण मी चेक केलो त्याच्यामध्ये दिसत नव्हता आणि ते होतं स्पॅम फोल्डरमध्ये. आणि मित्रांनो, मला ते मित्र मला सांगले, आकाश ढवळे म्हणून त्याचा मित्र नाव आहे त्याचं. तर मित्रांनो, त्यांना मला म्हटला की बाबा त्याचं पेपर आले पण तुझे पेपराचं ॲडमिट कार्ड आलं असेल, पाहून घे तू. तर मित्रांनो, मी नजरअंदाज केलो त्या गोष्टीसाठी. मला असं असं वाटलं की बाबा त्याचं एक्झाम होईल तर त्याचा एक्झाम होईल, माझा एक्झाम नंतर होईल. मला ॲडमिट कार्डचा मेसेज आला नाही, नंतर मला मला नंतर येईल आणि माझा एक्झाम नंतर होईल असं असं लक्षात आलं. तर मित्रांनो, ते माझी सर्वात मोठी चूक ती होती माझी. तर मित्रांनो, तुम्ही ही गोष्ट, ही चूक नका करू. आणि तर सतत तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर चेक करत राहा, तिथं ॲडमिट कार्ड येते ऑफिशियल वेबसाईटवर. आणि तुम्ही जे चेक करता, आता जे फिजिकलचे जे ॲडमिट कार्ड आहेत, तुम्ही कसं चेक केला असेल, तुम्ही तुमच्या IDमध्ये लॉग इन केला असेल, लॉग इन करून त्याच्यामध्ये ॲडमिट कार्डच्या ऑप्शनला जाऊन तिथं जाऊन चेक केला असेल.
तर आता जर तुम्ही जर चेक केला असेल तिथं, तर तुम्हाला तिथं क्वालिफाईड दाखवते, क्वालिफाईड, not qualified. तर तिथे एक्झामचं हॉल तिकीट तिथं नाही दाखवत. आणि तुम्ही मेन जे आहे ऑफिशियल वेबसाईटला जायचं, ऑफिशियल वेबसाईटला तिथे लिंक भेटते, तिथं लिंक भेटते, तिथे जाऊन चेक करायचं तुम्ही तुमचं ॲडमिट कार्ड आलंय की नाही आलं. आणि तिथं नोटीस येते. आता सध्या तर काही नोटीस आली नाही. गेल्या वर्षी माझं जून महिन्यामध्ये आलं होतं, जून महिन्यामध्ये झालं होतं माझं एक्झाम आणि त्या एक्झामला मी गेलोच नाही आणि माझं तिथं not qualified झालं एक्झाममध्ये. ग्राउंड वगैरे पास झालो होतो, एक्झाममध्ये not qualified झालं. तर आता मित्रांनो, हे जे आहे ह्या गोष्टीसाठी नजरअंदाज नाही करणार आणि सतत ऑफिशियल वेबसाईटवर चेक करत राहायचं. आपण स्वतः आपली जिम्मेदारी आहे, आपण ग्राउंड पास झालेलो आहे तर आपली जिम्मेदारी आहे की आपण सतत चेक करत राहायचं, त्याचं नजरअंदाज नाही करायचं. तर मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवर तर सध्या काही नाही आलं आणि मी तुम्हाला खोटी तारीख देऊन आणि खोटी माहिती देऊन मी असं कोणाचं मन दुखवणार नाही मित्रांनो. आणि ऑफिशियल वेबसाईटवर नाही आलं आणि ज्या दिवशी ऑफिशियल वेबसाईटवर पडेल त्या दिवशी तुम्हाला एक लॉंगमधला चांगला व्हिडिओ घेऊन येईन मी. आणि मित्रांनो, कशी चालली तुमची अभ्यास आणि तयारी खूप चांगली करा, जबरदस्त करा आणि भारी करा आणि पोस्ट ते आपल्यालाच भेटणार अशी मेहनत करा मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब केल्यानं तुमचं काय होत नाही, कारण ते आम्हाला असं मोटिवेट होतं की बाबा व्हिडिओला लाईक भेटलाले आणि सबस्क्राईब वाढलाले, म्हणून आम्हाला थोडे एक मोटिवेशन भेटते ते व्हिडिओ बनवायचे. मित्रांनो, मी जेव्हा नोटिफिकेशन पडेल तेव्हा मी चांगला एकदम फुल व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देईन. तर मित्रांनो आता सध्या तुम्ही आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा दुसऱ्या मित्रांना. आणि जेणेकरून आता सबस्क्राईब केलं ना, जेणेकरून आता मी पुढे आता जेवढे व्हिडिओ बनवेल तेवढे सगळे व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओत.